बाप बाप बाप, सोन्याची मम्मी, ये काय घाटे याला.
हो, घाटे घाटे काय करतात, चला लवकर, कोणी पाहिजे.
हा चाल, वज झालं ना मला हे दोन झाडात. चाल चाल चाल.
हो, कुठे चालली?
अ, काय नाही, हे थोडस सोन्याला खायला हरभरा घेतलं होतं.
एवढा भारा भरू?
अहो बराबर नाही, दोनच झाडे.
नाही ना, नाही नाही नाही, भाराभर नाही. या पा या पा. हा, दोनच झाड आहे.
बरोबर.
सोन्याची मम्मी, पण एवढा मोठा मोठा कोणते झाड विचार नाही आपल्याला लावायला काम येईल ना पुढच्या वर्षी लावू ना.
हेच पेरू आपण.
हा.
घ्या विचारून मग.
अ, सर नमस्कार.
नमस्कार.
हे पहा बरं, एवढं मोठं झाड कसं काय झालं? याला काय टाकलं तुम्ही खत बीत?
हे काय केलं, एकरी पन्नास किलो पेरलेलं आहे आणि हे इंदोरची जाते इन्व्हेस्ट कंपनीची एक्याऐंशी नंबर आहे आणि एकरी पन्नास किलो पेरलेलं आहे आणि विद्यापीठमध्ये वीस किलो पेरा, पण मी पन्नास किलो दाट करून सुद्धा घाटे लावून दाखवले.
तुम्ही एवढं दाट पेरून बी याला आता किती घाटे असं हे पाच सहाशे घाटे बाय.
हो बाई, दाणे
हा,
दाणे पाय बरं.
दाणे बी चांगले, दोन दोन तीन तीन दाणे.
पण बरं झालं तुम्ही घा हे घेऊन चाललात, पण तुमच्या लक्षात तरी आला असा हरभरा येऊ शकतो म्हणून.
कोणती व्हरायटी म्हणलं तुम्ही इनोवेज कंपनीची?
जाऊ द्या.
इन्व्हेस्ट नंबर एक्याऐंशी आणि एक चौऱ्याण्णव नंबर दोन जाती येतात.
अच्छा, तर हे कुठं बियाणं भेटन याचं जसं?
आपल्या महाराष्ट्रात कृषी केंद्र यावर्षी विकायला येणार आहे ते.
आणि याची मशागत वगैरे कशी करायची की बुवा?
काय नाही, याला काय केलं, पेरताना एकरी पन्नास किलो पेरलं, पेरताना एक बॅग खत दिला, दहा किलो गंधक दिलं, त्याच्यानंतर सोळा इंच पेरणी केली आणि पहिल्या दिवशी पाणी सुरू केलं, चार पाणी दिले आणि सात फवारणी केल्या.
अच्छा, आता हे बरं किती उत्पन्न येईन बरं याचं उत्पादन?
याला आम्हाला येईन वाटतं एकवीस क्विंटल पर्यंत यायलाच पाहिजे आवरेज.
एकवीस क्विंटल एकरी?
हो, एकरी.
हा,
बाप बाप बाप. हे साहेब, तुमच्या आम्ही हरभरा तोराला आलो.
पण आमचा लय मोठा फायदा झाला. आता पुढच्या वर्षी हेच हरभरे पेरतो आम्ही.
हा, आणि आमच्या वावरात बी एवढ्याले झाडं करू, तुमच्या वावरात डबल चोरी करायला येणार नाही.
आता एवढ्याच नेऊ मग.
नाही नाही, धन्यवाद.
नेऊ ना? तर धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम.